गंगाखेडमध्ये दुमदुमला मृदुंगनाद स्पर्धेला चांगला प्रतिसाद, गोपी मुंडे यांचा उपक्रम. नादबिंदू प्रतिष्ठान अंतर्गत लेखक दिग्दर्शक गोपी मुंडे यांनी मृदुंगवादक कैलासवासी माननीय श्री लिंबाजीराव मुंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गंगाखेड शहरात मन्नाथ नगर येथे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिवशी या मृदंगवादन स्पर्धेचे आयोजन केलं होतं. मागील अनेक वर्षापासून कलावंत गोपी मुंडे हे विविध कलात्मक उपक्रम शहरात घेत असतात. त्याचाच एक भाग म्हणून या स्पर्धेचे आयोजन त्यांनी आपल्या वडिलांच्या आठवणीत केलं होतं. वंशपरंपरागत वादनाचा वारसा असलेले कैलासवासी माननीय लिंबाजीराव मुंडे हे उत्तम उत्तम मृदंगवादक होते. मोलमजुरीचे काम करत चरितार्थ चालू असतानाच प्रचंड कष्टाने लाईट खात्यात कशीतरी नोकरी मिळाली आणि पोटापाण्याचा प्रश्न मिटला. नोकरी सांभाळत मृदुंगवादाची आपली कला सांप्रदायिक क्षेत्राशी एकनिष्ठ राहून त्यांनी जोपासली. नोकरी असलेल्या चार खेडेगावात माणसं जमवत जमेल तशी भजनी मंडळ उभी करून मृदुंग वादनाची आपली परंपरा चालू राहावी यासाठी ग्राउंड लेवलला त्यांनी काम केलं. त्यांचा हा वारसा पुढेही चालू राहावा आणि पुढील पिढ्यातही उत्तम मृदंगवादक गंगाखेड व परिसरातून निर्माण व्हावेत, घडावेत या प्रामाणिक उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या दोन दिवसीय कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये हबप रोहिदास महाराज मस्के आणि परीक्षणासाठी पखवाज चित्रपटाचे दिग्दर्शक माननीय शंकर भेंडेकर उपस्थित होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सांप्रदायिक गायिका गोदावरीताई मुंडे, हबप गणेश महाराज शिरपूरकर, क्राफ्ट आर्टिस्ट के विश्वनाथ गंगाखेडकर, प्राचार्य श्री कामाजी जाधव केरवाडीकर, माननीय शेषराव भेंडेकर, माननीय गंगाधरराव भेंडेकर या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अनुक्रमे प्रथम पारितोषिक विश्वास सदानंद पौळ, द्वितीय पारितोषिक पूर्भाजी नामदेव कालोरे, तृतीय पारितोषिक शुभम सुधीर भरोसे या विद्यार्थ्यांनी मिळवले. तर कार्तिक भागवत जाधव, रितेश रोहिदास राऊत, ऋषिकेश बालाजी मुंडे या विद्यार्थ्यांनी उत्तेजनार्थ पारितोषिकं मिळवली. ऋग्वेद मुंडे, सीमा मुंडे, रिया मुंडे, आर्या फड, डॉक्टर अथर्व फड, प्राध्यापक राजेश भालेराव आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी परिसरातील अनेक मृदुंगप्रेमी, भाविक भक्त, प्रेक्षक यांनी हजेरी लावली होती. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
लोकनायक न्यूज.